हॅलो गायज, माझे नाव अनन्या चेतन बोराडे. आज आपण छोटीशी भातुकली बघणार आहे. चला तर माझ्यासोबत. हिचं नाव ईशा चेतन बोराडे. आज तुम्ही काय करणार आहे?
हॅलो.
आज तुम्ही काय करणार आहे?
आज आम्ही छोटूसा बंगल्यामध्ये गावामध्ये आलेलो आहे आणि भातुकली बनवतो.
काय आज काय बनवणार आहे?
भुजिंग.
भुजिंग. चला तर मग आता यांचं भुजिंग बघूया. चला, हे बघा, हे आत्ताशी फ्राय करायला ठेवलं आहे यांनी. तुम्ही ह्याच्यासाठी काय काय केलं?
आम्ही पहिले कोळशी घेतली, मग ते कोळशे घेतले, मग ते भाजले, मग चिकन घेतलं, मग त्याच्यावर दही घेऊन भाजलं, जाई पण घेतली.
मग हे असं तुम्हाला बनवता कोणी शिकवलं?
आम्ही मोबाईलला पाहून बनवलं.
मोबाईलला होय. म्हणजे हे नंतर आम्हाला टेस्टला द्या.
ओके, मग तुम्ही बसून घ्या मग. आता मस्त सुगंध वास सुटलेला आहे. हे आमची व्हिडिओ लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे मी नाही, नाही. मी नाही. खोटं खोटं.